सुंदरता म्हणजे नक्की काय? खरं तर सुंदरता ही पाहणाऱ्याच्या नजरेमध्ये असते. सफाई कामगार म्हणून काम करणारे कर्मचारी सुंदर आहेत, जे रस्ता साफ आणि सुंदर ठेवतात. शाळेमध्ये मुलांवर चांगले संस्कार करणारे शिक्षक सुंदर आहेत. आपल्या कुटुंबासाठी कष्ट करणारे आई-वडील सुंदर आहेत. सुंदरता म्हणजे फक्त रंगात नव्हे, ती पाहणाऱ्याच्या नजरेमध्ये असते. हे जग, पूर्ण जग सुंदर आहे. आपल्यासाठी शेतात राबणारे शेतकरी सुंदर आहेत. ते शेतामध्ये काम करतात म्हणून त्यांच्यामुळे आपल्याला अन्नाचा पुरवठा होतो. आपल्याला प्रत्येक ठिकाणी सुखरूप नेणारे आणणारे वाहनचालक सुंदर आहेत. आपल्याला सर्व माहिती मिळावी म्हणून सकाळी आपल्या दाराजवळ वर्तमानपत्र ठेवणारे कर्मचारी सुंदर आहेत. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरामध्ये पायी चालत जाणारे वारकरी सुंदर आहेत. दररोज आपले मनोरंजन करणारे टीव्हीवरचे कलाकार सुंदर आहेत. आपल्यावर संकट आलं की आपल्यासाठी धावून येणारे विठ्ठल रखुमाई सुंदर आहेत. वारीमध्ये पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करणारे सेवेकरी सुंदर आहेत. आपल्या चेहऱ्यावर हास्य आणणारे हास्य कलाकार सुंदर आहेत. मनाने सुंदर असणारे सर्वच जण सुंदर आहेत. आपले संरक्षण व्हावे म्हणून सीमेवरती अविरतपणे काम करणारे, देशाचे संरक्षण करणारे जवान सुंदर आहेत. म्हणूनच असं म्हणतात की सुंदरता ही फक्त रंगात नसते, तर पाहणाऱ्याच्या नजरेमध्ये असते. बागेमध्ये नजर पडल्यावर त्या बागेमध्ये सुंदर फुललेली फुलेही सुंदर आहेत. आपल्याला चांगले काय आणि वाईट काय हा भेद समजावून सांगणारे कीर्तनकार सुंदर आहेत. पाहायला गेलं तर प्रत्येक ठिकाणी काहीतरी सुंदरताही आहेच. चांगला स्वभाव असणारे सर्वच जण सुंदर आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.